भारतीय संस्कृतीत अलंकार म्हणजे फक्त सौंदर्य नव्हे, ते श्रद्धा आहे, संस्कार आहे आणि आत्म्याला जोडणारी ऊर्जा आहे. त्यातही मंगळसूत्र हा स्त्रीच्या गळ्यातला एक साधा दागिना नाही, तो आहे दैवी बंध, शुभतेशी, प्रेमाशी आणि ईश्वराशी जोडणारा. मंगळ म्हणजे शुभ आणि सूत्र म्हणजे जोडणारा धागा. हे सूत्र स्त्रीच्या हृदयाजवळ असते, म्हणून ते तिच्या प्रेमाला, तिच्या मनाला आणि तिच्या आत्म्याला स्पंदित करतं. सोन्याचा तेजस्वी कण सूर्यतत्वाचे प्रतीक आहे, जीवन, आनंद आणि ऊर्जा वाढवणारा. आणि काळेमणी दृष्टीदोष, नकारात्मक ऊर्जा आणि असंतुलनापासून रक्षण करणारे. म्हणूनच मंगळसूत्र हे केवळ अलंकार नाही, ते संरक्षण कवच आहे. दर सकाळी अंघोळीनंतर मंगळसूत्राला हलकेच स्पर्श करून मनात म्हणा, ओम मंगळाय नमः. या सूत्रातील तेज माझे जीवन मंगल करो. असं केल्यानं मन शांत होतं, प्रेमाची ऊर्जा वाढते आणि घरात सौख्याचं वातावरण निर्माण होतं. लक्षात ठेवा, मंगळसूत्र हे बंधन नाही, ते पूजन आहे. पती हा फक्त मनुष्य नसून त्यामध्ये असलेल्या ईश्वर तत्वाचा सन्मान करण्याचे ते चिन्ह आहे. हे सूत्र स्त्रीला फक्त गृहिणी नव्हे, तर गृहलक्ष्मी बनवते. जिथे स्त्रीची ऊर्जा तेजस्वी असते, तिथे भगवंत स्वतः वास करतो. मंगळसूत्र हे दागिना नाही, ते शक्ती आहे, प्रेम आहे आणि आत्मसंवाद आहे. अलंकार ओझं नसावं, ते साधनेचं साधन असावं.